नमस्कार, Shri Swami Samarth. ChandrakantMestry या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, Shri Swami Samarth मठ आहे आपल्या सिरीजमध्ये आपण आज एका नवीन मठाला भेट देणार आहोत. मुंबईतील गोवंडी स्टेशनपासून जवळ देवनार कॉलनीत असणाऱ्या श्री स्वामी समर्थ मठात आपण आज जात आहोत. हा मठ भक्ती, श्रद्धा आणि आध्यात्मिक शांती याचा अनोखा संगम आहे. हा मठ हजारो भक्तांच्या जीवनाचा आधार आहे. येथे येताच तुम्हाला स्वामी समर्थांच्या आशीर्वादाची अनुभूती होईल. तर आपण तयार आहात का? चला मग या पवित्र यात्रेला सुरुवात करूया. आणि हो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट सेक्शनमध्ये Shri Swami Samarth असं लिहा. आणि जर माझ्या चॅनलला तुम्ही जर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईबचं लाल बटन मात्र दाबायला विसरू नका. तर चला मित्रांनो, आज आपण श्री स्वामी समर्थांचा गोवंडी हा मठ पाहूया.
मंडळी, गोवंडी हे मुंबईच्या पूर्व उपनगरातील एक महत्त्वाचे ठिकाण आहे. याचा सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या वेगळा ठसा असून येथील लोकांचा संघर्ष आणि विकासासाठीचा उत्साह हे त्याचे वैशिष्ट्य आहे. गोवंडी हे मुंबईच्या हार्बर रेल्वे लाईनवर स्थित आहे, ज्यामुळे येथून मुंबईच्या इतर भागांशी रेल्वेने चांगली जोडणी आहे. गोवंडी स्थानकापासून पश्चिमेला साधारण 25 मिनिटं चालत गेल्यावर देवनार कॉलनीजवळील लल्लूभाई कंपाऊंड हा भाग दिसतो. या भागाच्या शेजारी श्री स्वामी समर्थ मठाचे भव्य प्रवेशद्वार आहे. येथे येण्यास स्टेशनवरून रिक्षासुद्धा अवेलेबल आहे. ह्या प्रवेशद्वारातून आत शिरताच मठाचा भव्य सभामंडप दिसतो, जो धार्मिक कार्यक्रमांसाठी आणि भक्तांच्या दर्शनासाठी खास बनवण्यात आलेला आहे. हा मठ गोवंडीतील भक्तांसाठी श्रद्धा, समर्पण आणि आध्यात्मिक अनुभवाचे केंद्र आहे.
मठामध्ये नियमित पूजा अर्चा, भजन कीर्तन आणि आध्यात्मिक प्रवचने होतात. त्यामुळे तो स्थानिक रहिवाशांसाठी सांस्कृतिक आणि धार्मिक केंद्र म्हणून ओळखला जातो. गोवंडीतील श्री स्वामी समर्थ मठात विराजमान असलेली श्री स्वामी समर्थांची मूर्ती अत्यंत भव्य, आकर्षक आणि मनोहर आहे. ही मूर्ती भक्तांसाठी श्रद्धा आणि प्रेरणेचे केंद्र आहे. मूर्तीचा चेहरा शांत आणि करुणेने ओतप्रोत भरलेला आहे. स्वामींच्या डोळ्यातून एक अद्वितीय तेज आणि आत्मिक आनंद प्रगट होतो, जो भक्तांच्या मनाला स्थैर्य आणि समाधान देते. त्यांच्या ओठावरील हलकासा हास्य भक्तांना नवी उमेद देतो आणि त्यांच्या आशीर्वादाचा अनुभव देतो.
Shri Swami Samarth. हा स्वामी महाराजांचा मठ सेवा केंद्र 1988पासून या देवनार म्युनिसिपल कॉलनीमध्ये आहे आणि जवळजवळ या विभागातला म्हणजे चेंबूर आणि आजूबाजूचा जो ट्रॉम्बे विभाग आहे या विभागातला सर्वात जुना स्वामी महाराजांचा मठ असा म्हणून पण ओळखला जातो. पूर्वी या बाजूला काही नसताना खूप लोकांचा अनुभव आहे की या मठाच्या मागेच स्वामी महाराजांचा जे शिष्य आहेत साईबाबा, त्यांचं मंदिर आहे. आणि ज्यावेळी तुम्ही या एरियातून आतमध्ये येता त्यावेळी तिथे स्थानिक मारुती आहे जो स्वयंभू आहे. स्वयंभू म्हणजे त्या जमिनीत सापडलेला. तर खूप लोकांनी असं पाहिलं आहे की ज्यावेळी महाराज रात्री नगर प्रदक्षिणा करायचे त्यावेळी मारुती महाराजांना घ्यायला यायचे, महाराज साईबाबांना घ्यायचे आणि मग प्रदक्षिणा करून महाराज पुन्हा मारुतींना सोडायचे आणि साईबाबा पुन्हा त्या आतमध्ये त्या बागेत निघून जायचे. हे महाराजांचं सदेह रूपातलं वास्तव्यसुद्धा या लोकांनी, जे जुने जाणकार लोक आहेत त्यांनी या ठिकाणी पाहिलेलं आहे. महाराजांच्या कृपा आशीर्वादाने ही वास्तू तयार झाली आहे. महाराजांचं रूप तुम्ही बघताय सगळेजण, अगदी विलोभनीय आहे. आमची जे सेवेची सुरुवात झाली, आम्ही जो स्वामी समर्थ जप हा जो काही शिकलो किंवा करायला शिकलो किंवा जे काही आम्ही स्तोत्र मंत्र म्हणतो, आमच्या त्या सेवेचं मूळ जे आहे ते या सेवा केंद्रापासून, या मठापासून सुरू झालेलं आहे. जी काही स्वामींची सेवा आम्ही लोकांपर्यंत पोहोचवू शकलो, हा देह जो घेऊन फिरतो, हा जो श्वास आहे तो घेऊन जो फिरतो तो फक्त आणि फक्त स्वामी महाराजांचा आहे. तर ध्येय आयुष्यात फक्त हेच आहे की जास्तीत जास्त लोकांना, जास्तीत जास्त सेवेकरांना स्वामीमय कसं करता येईल, प्रत्येकाच्या मुखात स्वामी महाराजांचं नाव कसं येईल याची हे ध्येय आणि याची अपेक्षा करून मॅक्सिमम लोकांना आम्ही स्वामी सेवा सांगायचा प्रयत्न करतो. म्हणजेच एखाद्याचा वाढदिवस असेल तर त्याला गिफ्ट देण्याऐवजी आम्ही स्वामीचरित्र सारामृत त्याला देतो. किंवा एखादं नवीन जोडपं असेल ज्यांचं लग्न नुकतंच झालंय किंवा ज्यांचं बेबीसाठी प्लॅन सुरू आहे त्यांना मनोवांछित संतती हा जो ग्रंथ आहे तो ग्रंथ देतो. त्यांना काही गुरुचरित्राची पारायणं, काही स्वामीचरित्राची पारायणं करायला सांगतो की जेणेकरून येणाऱ्या त्यांच्या पिढीवर सुद्धा स्वामी महाराजांच्या नामस्मरणाचे, नामाचे संस्कार होतील. आणि एक वाक्य जे आहे ते आयुष्यभर प्रत्येक क्षणोक्षणी स्वतःला सांगत राहतो की न सोडी कदा स्वामी जागेही हाती, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. हे जे वाक्य आहे ते दररोजचं आयुष्य जगायला आणि मोटिवेट करायला लावणार आहे आणि या वाक्यावरतीच आम्ही आयुष्य जगतो. Shri Swami Samarth.
स्वामींच्या मठात येऊन खूप बरं वाटतं आणि खूप समाधान पण मिळतं. आणि आल्यापासून जाईपर्यंत आम्ही भरपूर एनर्जी घेऊन जातो. की आल्यापासून अगदी घरी पोहोचेपर्यंत खूप बरं वाटतं, खूप छान वाटतं.
त्या पहिल्या आरतीला मी जेव्हा गेलो, पहिला मी नास्तिकच होतो म्हणावं या देवाबद्दल, पण ज्या टायमाला आरतीला मी आलो त्या टायमाला ती मी आरती केल्याच्या नंतर एवढा मला लळा लागला की स्वामींचा, की मी आता कुठेही असून दे 6:30च्या आरतीला मी इथे हजर असतो. आता मी पनवेलवरून येतो. आमचा नैवेद्य असतो दर महिन्याच्या 25 तारीखला सकाळी 10:30च्या आरतीचा असतो. आणि स्वामींमुळे आता आम्हाला भरपूर म्हणजे भरपूर, एक टाइम आम्हाला इथे भाड्याने मी राहत होतो आणि आज आमची स्वामींच्या कृपेमुळे आणि या सेवेमुळे जवळजवळ 2 घरं आमची झालेली आहेत.
मी या सदर मठाचा अध्यक्ष आहे. स्वामींच्या कृपेने हा मठ अतिशय म्हणजे 50, 45, 46 वर्षापूर्वीचा मठ आहे. सुरुवातीला एक झोपडे टाईप एक आमच्या इकडच्या ज्या महिला होत्या सेविका, त्यांनी उभारला होता. छोटेखानी होता मठ, झोपडी टाईप. त्याच्यानंतर 1992-93 साली म्हाडाचे अध्यक्ष श्री मटकर साहेब यांच्या कृपेने आम्ही तो मठ पुन्हा चांगल्या पद्धतीने बांधून घेतला आणि परंतु तो उत्तर दक्षिण होता. त्यानंतर स्वामीच्या कृपेने असा काही योग आला की आमच्या काही त्यात एक दर्शन खांडरे म्हणून जे सेवेकरी आहेत स्वामींचे, म्हणजे अक्षरशः स्वामींचा त्यांच्यावर हात आहे असे ते सेवेकरी आहेत. त्यांना अक्षरशः म्हणजे झपाटलं होतं की आपण हा मठ मोठा करायचा. त्या उद्देशाने मग त्यांनी आणि मी आम्ही सुरुवात केली की बाबा आपण करायचं. सुरुवातीला काही 60,000 रुपये फक्त आमच्या खात्यात जमा होते, 60,000 रुपये, आणि जवळजवळ 1 कोटीचं बजेट होतं.
परंतु स्वामींच्या कृपेने आम्ही ती सुरुवात केली अगदी बिनधास्तपणे आणि हळूहळू हळूहळू हळू असं झालं की आता तुम्ही बघताय की हा मठ कसा झाला आहे, किती विस्तीर्ण मठ झाला आहे हा. आणि त्यामुळे आणि ह्या मठाच्या बांधकामामध्ये लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांनी सहकार्य केलं की आणि हे राजकीय लोकांनी सुद्धा यात सहभाग घेतला, ज्याने त्याने आपापल्या परीने मदत केली, कोणी फंड दिला, कोणी वर्गणी दिली. असं करत करत आम्ही आत्तापर्यंत 90 लाख रुपये जमा केले आणि हा मठ उभा केला आहे. अजून काही थोडंसं काम बाकी आहे, ते स्वामींच्या कृपेने होईल. त्यात उल्लेख करण्यासारखं म्हणजे सचिन भाऊ अहिर साहेबांनी त्यांच्या फंडातून 5 लाख रुपये दिले सुरुवातीला. त्याचा आम्ही हवनकुंड बांधून घेतलं उजव्या बाजूला, स्वामींच्या उजव्या बाजूला हवनकुंड आहे, ते त्यांच्या फंडातून आम्ही बांधलेलं आहे. त्याच्यानंतर डाव्या बाजूला जो आम्ही मुख्य प्रवेशद्वार आहे, ते प्रवेशद्वार मनोज कोटक साहेब होते आमचे खासदार, त्यांनी त्यांच्या फंडातून जवळजवळ 12 ते 15 लाखाचा निधी देऊन तो म्हणजे प्रवेशद्वार आणि संरक्षक भिंत आम्हाला बांधून दिली. त्यानंतर आत्ताच निवडून आलेल्या आमदार सना मलिक यांनी अत्यंत दिलदारपणे आणि उत्साहीपणे आम्हाला जवळजवळ 25 लाखाचा फंड दिला. या फंडातून आम्ही वरती दिसणारी शेड पूर्ण आणि खाली दिसणारी लादी हा संपूर्ण फंड त्यांनी दिलेला आहे सना मलिक मॅडमनी. त्यानंतर बरेचशी आता जी मूर्ती आहे स्वामींची, ती मूर्ती आमचे चेंबूरचे मोठे उद्योगपती, सरोजचे मालक, सरोज मिठाईचे, सरोज स्वीटचे, त्यांनी जवळजवळ 5 लाख रुपये मूर्तीसाठी दिले. ही जी मूर्ती आहे स्वामींची त्याच्यासाठी. परत ते शेखर पांग म्हणून जे ह्याला राहतात चेंबूरला, ते सुद्धा एकदम कट्टर स्वामी भक्त आहेत. त्यांनी सुद्धा आम्हाला थोडे थोडे करून जवळजवळ 6 लाख रुपयाची मदत केली. असे बऱ्याच लोकांची नावं घेता येतील पण पुरणार नाहीत नावं. अशा पद्धतीने आम्ही हा मठ बांधून घेतला स्वामींच्या कृपेने. आणि हे अत्यंत जागृत देवस्थान आहे. तुम्ही कधीही कोणी येऊन इथे प्रचिती घ्या, तुम्हाला त्याची 100% प्रचिती येईल.
ह्या देवस्थानापायी ह्या 1 लाख वस्ती इथून येथे जाते वेळी दररोज त्यांना दर्शन होतं.
त्या स्वामींच्या मठाची प्रचिती म्हणजे कसं काय की एकदा मी असं रोडला बसलो होतो, माझ्या ताईने मला फोन केला की अमोल तू कुठे आहेस? तर मी म्हणलो की मी रोडला बसलेलो आहे. काय झालं गं? तर मग ते काम करणार, तुझं मठ आहे ना स्वामींचा, मठात जाऊन जर बसत जा ना तू. मी बोललो नाही गं, मला कंटाळा येतो. नाही बोलते जा मठात, तुला खूप बरं वाटेल. त्या दिवशी मठामध्ये येऊन बसलो आणि मला स्वामींची एवढी मला प्रचिती आली स्वामींची की आता स्वामींचं एवढं मला वेड लागलं आहे की मला माझा मुलगा गुरु, माझ्या पुतणी तनिष्का, हे गार्गी, आमच्या सगळ्यांना पूर्ण आमच्या घराला स्वामींचं वेड लागलेलं आहे. स्वामींचं म्हणतात ना की भिऊ नको, तुझ्या पाठीशी आहे आणि अशक्य शक्य करतील स्वामी. या त्यांच्या मंत्रांचा मला खूप म्हणजे खूप माझ्यावरती फरक पडलेला आहे. गेल्या 8 वर्षे मी एवढा संकटामध्ये होतो, आता 3 महिन्यापासून संकटमुक्त झालेलो आहे मी.
माया गुणी आनंद कंद विमला ज्ञान स्वरूपा, साक्षी सदैव हृदयस्थ ही माय बापा. Swami Samarth गुरु तू हरी सर्वतापा, दावी स्वरूप मज लावणी ज्ञानदीपा. धर्माग्लानी कराल काल करिहा, शास्तानुरेया मनी. अनुपम तव प्रीतीहीन होता भक्त, तव पदक्षणी देसी धन्य तू एक दत्त. परमात्मा पुरुषोत्तमा गुणक्रिये, नारायणा श्रीधरा. लीला विग्रही सूत्रधार हृदयी, राघोनिया आचरा. ज्ञाते भाव सरो सदैव विसरो, हा जीव तो दुसरा. अर्पितसे सुमनांजली तव पदा, प्रेमे जगद्गुरुवरा. ब्रह्मा इंद्र सुरासुर प्रतिनी, प्रार्थित तुझ्या पदा. ओंकार स्वरूपा तु वेद जननी, दुर्वीणा महाकदा. गायत्री नाव, मुक्ती मुक्ती साधती न भव ठाव. सर्वातीता ब्रह्मारूपिणी हा भाव, धरती जे ज्ञाने ज्ञानच दुःखा भाव. जय देवी जय देवी गायत्री माते, सद्भावे ओवाळू जय प्रणवातीते. लोक धर्महानी होईल पडला हा धाक, ग्रासुनी जैन्या ब्रह्मी मुरला विवेक. स्मरता तुझला अनुदिनी सकलै हो पाक. जय देवी जय देवी गायत्री माते, सद्भावे ओवाळू जय.
ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. औट मात्रा कोटी सूर्य समप्रभा करा, समप्रभा करा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. बिंदू रूपे अचल अभय निर्गुण निराकारा. योग माया अर्ध मात्रा विचरी भव पसारा.
आरती श्री गणपती
ही जागा अशी होती, खेळाचं मैदान होतं. तिथे आमचे घरवाले, आमच्या कॉलनीतले सगळे फुटबॉल खेळायसाठी मैदान तयार केलं. मग शिवडे हॉस्पिटलमध्ये जे काम करणारे लोक होतं, स्टाफ, तर त्या स्टाफला इकडे देवनार म्युन्सिपलमध्ये रूम भेटल्या होत्या. आणि मग तिकडे त्यांना एक स्वामी केंद्र, तिकडे शिवडे केंद्र म्हणून होतं, तिथे त्यांनी जायला सुरुवात केली. आणि नंतर मग एका सेवेकरा काळे मामी म्हणून आहेत, त्यांनी मग एक स्वामींचा फोटो आणला आणि ते त्यांच्या घरी सेवा सुरू केली. नंतर मग लोकांची संख्या वाढली, मग छोटंसं केंद्र तयार इथं केलं आणि मग सेवा चालू झाल्या आणि बरेचसे लोकांचा प्रतिसाद मिळाला, केंद्र चांगल्या पद्धतीचं उभं राहिलं. आणि मग आम्ही स्वामी पुण्यतिथीचा सप्ताह तयार केला इथे. आणि सप्ताहापासून त्या पहिल्या सप्ताहामध्ये मी पहिलं गुरुचरित्र वाचलं आणि त्याच्यानंतर 8 दिवसांनी मी आमच्या घराच्या गच्चीवरून खाली पडले. पण त्या गुरुचरित्राचा सेवा आणि महाराजांवरती असलेला विश्वास ह्याने मला कुठेही दुखापत झाली नाही आणि मी त्याच्यापासून मला कुठंच खरचटलं नाही, काहीच मला झालं नाही. मग तिथपासूनचा आमचा ठाम विश्वास की महाराज आपल्या पाठीशी उभे आहेत, ते सर्व काही आहेत आपले. आणि मग तिथपासून आम्ही ती 97 सालापासून सेवा सुरू करायला सुरुवात केली, ती आज सकाळपर्यंत. पण ह्या काळामध्ये भरपूर संकट आली, महाराजांनी ती निवारण केली. करता आणि करविता तेच आहेत, ते तारणहार आहेत आणि सगळ्यांसाठी ते सदैव आहेत.
दिव्य कायनाथा सर्व प्रातः नैवेद्यासी ठेविले सपुडती सन्मती सत्कृती सत्कृती सद्गती प्रसाद द्याती.
आरती ओवाळू श्री सद्गुरु स्वामी समर्था स्वरूप दिगंबर.
नमस्कार. आपल्या इथे Shri Swami Samarth गोवंडी मठामध्ये तुम्ही भव्य जो परिसर आहे स्वामींचा, त्यामध्ये आपल्या यज्ञकुंड सभामंडपाचा पण त्यामध्ये समावेश आहे. तुम्ही मठाच्या बाजूला तुम्ही आलात तर 50-60 लोकांच्या बसण्याची अशी व्यवस्था आहे यज्ञकुंडामध्ये. आणि हे यज्ञकुंड आपण स्वामीकरित्या इथे सेवा केली जाते. आता येत्या रविवारी म्हणजे मल्हारी याग असणार, तो सामूहिकरित्या 16 जोडप्यांचा असणार, सो तो सामूहिकरित्या आपण इथं पार पाडणार आहोत, म्हणजे सेवेकरांच्या ह्याच्यातून. त्यानंतर दत्त जयंती येते, त्या दत्त जयंतीमध्ये पण आपला सामूहिकरित्या हवनकुंड म्हणजे त्यामध्ये यज्ञ ही सेवा केली जाते असं आहे. सो आता स्वामीचा फोटो पण आहे, हा ॲक्च्युली जुन्या मठातला फोटो आम्ही सभामंडपात लावा, कारण स्वामींचं दर्शन सेवेकरांना कळावं, कारण मूर्तीचं दर्शन प्रत्यक्षात आतमध्ये घडू शकत नाही, ते शक्य होणार नाही. म्हणून आपण सभामंडपामध्ये यज्ञकुंडाच्या इथं मग स्वामींचा फोटो लावलेला आहे, जेणेकरून सर्व स्वामी सेवेकरांना स्वामींच्या म्हणजे डोळ्यात डोळे घालून त्यांचं काय म्हणतात एक लक्ष आणि एक सेवा कॉन्सन्ट्रेशन सेवेमध्ये ते विचलित होऊ नये म्हणून आपण हा फोटो लावण्यामागचा उद्देश काय की सेवेकरांना कॉन्सन्ट्रेशन फक्त सेवेमध्ये राहावं असं आहे. सो त्यासाठी आपण यज्ञकुंडाच्या आसपासचा परिसर पण असा म्हणजे आल्हाददायक आहे, झाडं झुडपं वगैरे आजूबाजूला आहेत, म्हणजे प्रसन्न असं वातावरण आहे आणि 50 एक 60 लोक इथे बसून सेवा करू शकतात यज्ञ मंडपामध्ये.
कुंडल कुंडल शुभ्र कर्ण हृदय सिंहासनी विराजला जग जीवन.
मी स्वामींची सेवा किती करते, काय करते ते त्यांना माहिती आहे. आज इथं आल्यापासून असं इतकी ऊर्जा येते, इतकं मन भरून येतं, असं वाटतं घरी जाऊच नाही. 30 वर्षापासून मी स्वामींची सेवा करते आणि इतर कामही करते त्यांच्याबरोबर, पण मला खूप समाधान वाटतं. जिथं कमी तिथे स्वामी. Shri Swami Samarth.
हितगुण सारे वदकवना जाऊ.
बरेच वर्ष मला मी इथे सेवा करतो, त्याच्या शोभेचा मला लाभ स्वामींनी मला भरपूर असं दिलेलं आहे. खायलासुद्धा हे मला टाईम मिळत नाही. माझ्या सहकुटुंब परिवारांना पण त्यांनी सुखी ठेवलेलं आहे. ज्या ज्यावेळी मी स्वामींना हाक मारतो त्या त्यावेळी मला स्वामींनी मला साथ दिलेला आहे.
Shri Swami Samarth महाराज की जय. Shri Swami Samarth, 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 Shri Swami Samarth.
Shri Martandarayan, Shri Martandarayan, Shri Martandarayan, Shri Martandarayan, Shri Martandarayan, Om Shri Martandarayan, Shri Martandarayan, Shri Martandarayan, Shri Martandarayan, Om Shri Martandarayan, Shri Martandarayan, Shri Martandarayan, Shri Martandarayan, Om Shri Martandarayan, Shri Martandarayan, Shri Martandarayan, Shri Martandarayan, Om Shri Martandarayan, Shri Martandarayan, Shri Martandarayan, Shri Martandarayan, Om Shri Martandarayan, Shri Martandarayan, Shri Martandarayan, Shri Martandarayan, Shri Martandarayan, Om Shri Martandarayan.
गोवंडीतील श्री स्वामी समर्थ मठ केवळ एक धार्मिक स्थळ नाही, तर लाखो भक्तांच्या श्रद्धेचे आणि समर्पणाचे प्रतीक आहे. या मठाच्या शांत पवित्र वातावरणात आले की मनाला विलक्षण स्थिरता आणि आत्मिक समाधान मिळते. स्वामींच्या मूर्तीचे तेजस्वी दर्शन घेताना असे वाटते की त्यांच्या कृपेचा प्रकाश आपल्याला नव्या मार्गावर घेऊन जात आहे. या मठात येणाऱ्या प्रत्येक भक्ताला केवळ स्वामींचे आशीर्वादच मिळत नाहीत, तर त्यांना स्वतःमधील नवीन ऊर्जा आणि सकारात्मकतेचा अनुभव होतो. मठातील भजन, कीर्तनाचा नाद, दीपमाळांचा प्रकाश आणि गाभाऱ्यातील पूजेसोबत स्वामींच्या दिव्य उपस्थितीची जाणीव हे इथे येणाऱ्या प्रत्येकासाठी अविस्मरणीय ठरते. श्री स्वामी समर्थांचे हे मंदिर भक्तांसाठी नवी उमेद आणि जीवनाचा आधार ठरते. तुम्ही कधी गोवंडीला भेट दिल्यास या मठाला नक्की भेट द्या आणि स्वामींच्या चरणी तुमची श्रद्धा अर्पण करा. शेवटी आपण सर्वजण स्वामींच्या चरणी प्रार्थना करूया. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री अक्कलकोट निवासी Shri Swami Samarth महाराज की जय.
नम्र विनंती, हा एपिसोड कसा वाटला कृपया कमेंटमध्ये नक्की कळवावे. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कृपया हा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.